सिद्धार्थ आणि प्राची कॉलेजमध्ये भेटलेले दोन जीव. सिद्धार्थ शांत स्वभावाचा तर प्राची मिश्किल आणि थोडी हट्टी. पहिल्याच दिवसापासून त्यांची केमिस्ट्री जुळली. ग्रुप प्रेझेंटेशन, फेस्टचे आयोजन, लायब्ररीतील अभ्याससत्र, एकमेकांच्या नजरेत हरवून जाणं ही त्यांच्या प्रेमाची नांदी होती. दोन वर्षांत त्यांनी पुण्यापासून गोव्यापर्यंतचे प्रवास केले, असंख्य आठवणी जपल्या. कॉलेजमध्ये सर्वजण त्यांच्या प्रेमाचा हेवा करायचे, पण ते दोघे आपल्याच दुनियेत रमलेले असायचे. सिद्धार्थ प्राचीवर जीवापाड प्रेम करायचा, तिच्या प्रत्येक लहानसहान गोष्टी लक्षात ठेवायचा. प्राचीने तर त्याच्या आईवडिलांच्या मनातही आपलं स्थान निर्माण केलं होतं. शेवटच्या वर्षात सिद्धार्थने प्राचीला अंगठी देत विचारलं, आपण कायमचे होऊ का? प्राचीच्या डोळ्यांतील अश्रू हाच तिचा होकार होता. सिद्धार्थ आणि प्राचीचं लग्न थाटामाटात झालं. दोन्ही कुटुंब आनंदात होती. एका चांगल्या शहरात त्यांचं नवं घर होतं. सिद्धार्थने I T कंपनीत नोकरी सुरू ठेवली, तर प्राचीने तिचा बेकरी व्यवसाय सुरू केला. सकाळी एकत्र नाश्ता, रात्री सिनेमा, सुट्टीच्या दिवशी लाँग ड्राईव्ह हे त्यांच्या जगण्याचं अविभाज्य अंग होतं. लग्नानंतरही त्यांचं प्रेम वाढतच गेलं. पण या प्रेमकथेला एक नवीन पात्र कलाटणी देणार होतं. सिद्धार्थाच्या ऑफिसमध्ये नवीन प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून निलांबरीची एंट्री झाली. ती तीस वर्षांची, स्मार्ट, आकर्षक, तेजस्वी डोळ्यांची आणि प्रभावी बोलणारी होती. तिने फक्त ऑफिसमध्येच नाही, तर सिद्धार्थाच्या आयुष्यातही प्रवेश मिळवायला सुरुवात केली. सुरुवातीला कामाच्या निमित्ताने ती सिद्धार्थाच्या जवळ आली. लवकरच ती त्याला म्हणू लागली, कधीतरी तुझ्या बायकोसारखं कोणीतरी मलाही सांभाळावं असं वाटतं. सिद्धार्थ तिला सौजन्याने टाळायचा, पण तिची नजर, तिचं तू फारच चांगला आहेस म्हणणं आणि तिचं सततचं जवळ येणं त्याला विचलित करत होतं. एक दिवस प्राचीने विचारलं, ती निलांबरी कोण? तुझ्या फोनवर तिचे खूप मेसेजेस दिसतायत. सिद्धार्थने काहीसं हलकंच टाळलं, पण त्याच रात्री निलांबरीने त्याला मेसेज केला, मी तुझ्यावर तिच्यापेक्षा खूप जास्त प्रेम करते. निलांबरीचं प्रेम वेडं होतं. ती सिद्धार्थवर स्वतःचा हक्क सांगू लागली. ती त्याच्या ऑफिसबाहेर उभी राहायची. सिद्धार्थ बायकोसोबत असतानाही फोन करून मी आजारी आहे, भेटशील का असं विचारू लागली. एकदा तर तिने प्राचीचा पाठलाग केला, तिचे फोटो काढले आणि सोशल मीडियावर प्राचीबद्दल खोट्या गोष्टी पसरवू लागली. सिद्धार्थने तिला स्पष्ट शब्दांत सांगितलं, माझं लग्न झालंय आणि मी प्राचीवरच प्रेम करतो. त्या दिवशी निलांबरीने स्वतःशीच वचन दिलं, तिला हटवल्याशिवाय तो माझा होणारच नाही. त्या दिवशी प्राची घरी एकटी होती. सिद्धार्थाला ऑफिसमधून यायला उशीर झाला होता. पावसाचा जोर सुरू होता. अचानक घरातील लाईट गेली आणि दारावर टकटक झाली. प्राचीने दार उघडलं. समोर निलांबरी उभी होती. पावसात तिचे केस ओले होते आणि डोळ्यांत आग दिसत होती. प्राचीने तिची विचारपूस केली, कशा आलात एवढ्या पावसात? त्यावर ती म्हणाली, प्राची, मी तुझं सगळं संपवायला आले. या बोलण्याने प्राची गोंधळली आणि घाबरत म्हणाली, तू वेडी झाली आहेस का? पण निलांबरीने पर्समधून एक धारदार शस्त्र काढलं आणि काहीही विचार न करता प्राची गतप्राण झाली. घटकेभरातच एक वेदनांनी भरलेली किंकाळी त्या घरात घुमली. सिद्धार्थ घरी पोहोचला तेव्हा पोलीस, ॲम्ब्युलन्स आणि शेजाऱ्यांचा गोंधळ. प्राचीचा रक्ताने माखलेला देह पाहून तो ओरडला, कोसळला. पोलिसांच्या तपासात सगळं बाहेर आलं. निलांबरीने तिच्या विकृत प्रेमासाठी एका निर्दोष स्त्रीचा जीव घेतला होता. ती अटक झाली. कोर्टात तिने उघड कबुली दिली.
माझं प्रेम खरं होतं, पण तिने माझ्या वाटेतील अडथळा बनून त्याला हिरावून घेतलं. प्राचीच्या अंत्यविधीच्या वेळी सिद्धार्थ शांत होता, पण त्याच्या डोळ्यांतील दुःख अंतहीन होतं. त्याने तिच्या फोटोसमोर उभं राहून एक वचन दिलं, तुझं आणि माझं प्रेम कोणालाच संपवता येणार नाही. तुझ्या नावाने मी एक ट्रस्ट सुरू करीन, जो प्रेमातल्या विकृतीला थांबवेल. प्रेम शुद्ध असेल तर त्यात हेवा नसतो, अटकाव नसतो. पण जेव्हा एखाद्याचं प्रेम वेड होऊन हिंसेत बदलतं, तेव्हा प्रेम नव्हे तर क्रूरता जन्माला येते. त्यानंतर सिद्धार्थने निलांबरीला स्पष्ट नकार दिला आणि निलांबरीच्या आयुष्यात खूप वाईट दिवस आले. कोर्टात सिद्धार्थ आणि निलांबरी आमनेसामने होते. निलांबरीला आशा होती, तो मला समजून घेईल, तो मला माफ करेल. पण सिद्धार्थने कोर्टात स्पष्ट शब्दांत सांगितलं, ती माझ्या आयुष्यातला शाप ठरली. तिने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं. मी तिला कधीच प्रेम दिलं नव्हतं आणि आता तर मला तिला पाहणंसुद्धा सहन होत नाही. त्या एका वाक्यानं निलांबरीचं मानसिक संतुलन ढासळलं. कोर्टातच ती जोरजोराने ओरडू लागली, मी त्याच्यासाठीच सगळं केलं, त्याच्यासाठीच प्राचीला संपवलं आणि तो मला नकार देतो. त्या दिवशी न्यायालयाने तिला दहा वर्षांची शिक्षा ठोठावली. पण निलांबरीसाठी खरा नरक सुरू झाला होता तो तुरुंगात. निलांबरीसारखी एक उच्चशिक्षित स्त्री, जी सॉफ्टवेअर कंपनीत मॅनेजर होती, तिचं तुरुंगात येणं हेच एक मोठं अपमानजनक होतं. तिथे सुरुवातीला तिला वेड्यासारखं वागवण्यात आलं. इतर कैद्यांकडून टोमणे, शिव्याशाप आणि हिंसक प्रतिक्रिया तिला रोज सहन कराव्या लागल्या. एका रात्री एका कैद्याने तिच्या कानात कुजबुजून विचारलं, त्याच्या प्रेमासाठी तू माणूस मारलंस? एवढं प्रेम होतं की त्याला मिळवायचंच होतं. निलांबरीने तिचं डोकं भिंतीवर आपटलं, रडली, किंचाळली. तिचं आत्मभान हरपत चाललं होतं. निलांबरीचे आईवडील, ज्यांनी तिला उच्च शिक्षण दिलं, मोठ्या अभिमानाने तिच्या उंचीवर पाहिलं, त्यांनी देखील तिचा त्याग केला. आईने तिच्या वकिलाशी फक्त एवढंच सांगितलं, ती आमच्यासाठी मेली आहे, आमच्या घरात तिचं नाव घेऊ नका. सगळे जुने मित्र, सहकारी, सोशल मीडियावरचे फॉलोअर्स कोणीच उरले नव्हते. तिचं नाव गुगलवर टाकल्यावर क्रिमिनल लव्ह स्टोरी अशा हेडलाईन्स येऊ लागल्या. एका रात्री तुरुंगात बसलेली निलांबरी विचार करत होती. त्या काळोख्या कोपऱ्यात स्वतःशीच संवाद करत होती. मी प्रेम केलं, पण मी त्याचं आयुष्य का उद्ध्वस्त केलं? मी प्राचीला का मारलं? त्याचं प्रेम संपलं आणि माझं आयुष्यही. ती आता मनोविकारग्रस्त झाली होती. डॉक्टरांनी तिला डिप्रेशन विथ हल्युसिनेशन अशी नोंद दिली. तिला वारंवार सिद्धार्थ समोर दिसायचा. ती गोंधळून त्याच्याशी बोलायची, तू आलास ना, बघ, मी तुझ्यासाठी सगळं सोडलं, सगळं. तीन वर्षांनी एका सामाजिक ट्रस्टमुळे सिद्धार्थ तुरुंगात व्याख्यानासाठी गेला. निलांबरी त्याला दुरूनच पाहत होती. ती थरथरत उभी होती. सिद्धार्थ थांबला, तिच्याकडे पाहिलं. तिची नजर पडली त्याच्या डोळ्यांवर आणि तिला त्याचं शेवटचं वाक्य आठवलं, माझं तिच्यावरच प्रेम आहे, तुझ्यावर नाही. निलांबरी शांतपणे मागे फिरली. ती पुन्हा कोणालाच बोलली नाही. निलांबरीची शिक्षा अजून सात वर्षांची बाकी आहे. तिचं मानसिक आरोग्य ढासळलेलं आहे. कोणत्याही भेटीला आता ती येत नाही. सिद्धार्थ आजही एकटा राहतो. त्याने प्राची स्मृती ट्रस्ट सुरू केला, जिथे प्रेमातील त्रासातून गेलेल्या मुलींना आधार दिला जातो. प्रेम सुंदर असतं, पण जबरदस्तीचं प्रेम, हक्काची भावना किंवा हट्ट हे विकृतीकडे नेतं. जेव्हा प्रेमात माझं हवंच ही वृत्ती जन्म घेते, तेव्हा ते अपराधात बदलतं.
ही कथा तुम्हाला कशी वाटली? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.